अ, या देशातल्या सर्वसामान्य दलित, उपेक्षित या सर्व समाजातल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अ, परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलं, घटना लिहिली. आज या घटनेच्या माध्यमातून तुम्ही बघताय, आमच्यासारखे सामान्य, आम्ही एक अ, म, छोट्या दलित कुटुंबातून, अगदी मुंबईसारख्या स्लम वस्तीतून, झोपडपट्टीतून आम्ही राजकारणामध्ये आलो आणि आज आम्ही इथपर्यंत माजी आमदार, महामंडळाचा अध्यक्ष वगैरे अशी राजकारणातली देखील प्रतिष्ठेची पदं आम्हाला मिळाली. शेवटी या महामानवाच्या माध्यमातून सगळ्यांना समान अ, ब- वागणूक, सगळ्यांना समान अ, जीवन जगण्याची संधी अ, परमपूज्य बाबासाहेबांनी समाज देशातल्या सर्वांना ते उपलब्ध करून दिली. तर त्यांच्या या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या ठिकाणाहून पुन्हा जोराने समाजकार्य करण्याची साठीची प्रेरणा घेण्यासाठी आज आम्ही सर्व इथे आलो. आणि ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी त्यांची सर्व तथ्य अंमला तत्त्व अंमलात आणून अगदी ब म सर्वार्थाने त्याचं पालन करतात, अनुकरण करतात, ते खरोखरच प्रशंसनीय आहे. त्या सर्व बौद्ध बांधवांना या आजच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.
त्याचं संविधानाने जे अधिकार दिले होते त्यातून आपण आमदार राहिले आहात, महामंडळाचे अध्यक्ष राहिले आहात. पुन्हा एकदा आपल्या नावाची चर्चा होते, ती खासदारकीसाठी होते त्या संविधानाच्या माध्यमातून.
<laughs> नाही, काय झालेलं आहे की आज डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना देखील राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली.
आपण कशा पद्धतीने बघता लोकसभा निवडणूक?
दोन हजार चौदाला मोहोळ या राखीव विधानसभा मतदारसंघातनं विधानसभा लढ लढवण्याची संधी मिळाली. लोकांनी विश्वास दिला आणि त्या ठिकाणी मला आमदार म्हणून निवडून दिलं. आज Solapur जिल्हा हा देखील राखीव लोकसभा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधनं देखील भाजपचे आहेत, प काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि या Solapur जिल्ह्यातल्या एम I am पक्षाच्या सात ते आठ माजी नगरसेवकांनी आणि त्यांच्या वरिष्ठ पदी पदाधिकाऱ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये माझी भेट घेतली. त्यांचं असं म्हणणं होतं की ही Solapurची लोकसभेची निवडणूक ही दुरंगी न होता ती तिरंगी झाली पाहिजे आणि यासाठी एम I am पक्ष हा सक्षम उमेदवाराच्या शोधामध्ये आहे आणि त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं झाल्यानंतर ते माझ्याकडे आले आणि त्यांनी Solapur लोकसभेसाठी एम I एममार्फत तुम्ही आम्हाला उमेदवार म्हणून हवे आहात आणि तुमच्यासारखा एक पॉप्युलर उमेदवार जर आम्हाला मिळाला तर या Solapur जिल्ह्यामधली मायनॉरिटी मुस्लिम समाज, या Solapur जिल्ह्यातला मातंग समाज आणि या Solapur जिल्ह्यातला मराठा समाज, अशा पद्धतीने हे थ्री एम एम थ्रीचं कॉम्बिनेशन करून आपण एक चांगल्या पद्धतीची लढत या Solapur जिल्ह्यामध्ये देऊ शकतो, असं एम I एमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर त्यांचे जे Solapur जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, अतिशय चांगला सज्जन माणूस आहे फारुख शाब्दी, यांची देखील माझी भेट झाली. त्यांना काही गोष्टी म्हणजे मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते, अशा पद्धतीच्या समाजोपयोगी योजना राबवून आपण लोकांच्या मनामध्ये घर केलं, तर तशा पद्धतीचं काम करून या Solapur लोकसभेसाठी आपण क केलं पाहिजे, असं फारुख शाब्दी या सर्वांचं म्हणणं होतं. तर त्यांना मी ते पण सांगितले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या कथित घोटाळा प्रकरणामध्ये आठ वर्ष चार दिवस मी तुरुंगात होतो, ही बाब पण तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, त्या गोष्टी पण सगळ्या कन्सिडर केल्या पाहिजेत. आणि तुम्हाला उमेदवार म्हणून ज्या गोष्टी तुमच्याच वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे, तर मला देखील माझ्या कार्यकर्त्यांशी बोलायचं आहे. मला देखील माझ्या सोबत काही वरिष्ठ नेते जे कम्युनिकेशनमध्ये आहेत, मग ते सर्व पक्षाचे आहेत, त्यांच्याशी चर्चा करून मग या संदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस एप्रिलला मोहोळच्या मार्केट यार्डामध्ये जाहीर सभा घेऊन आपण एक राजकीय भूमिका त्या ठिकाणी लॉन्च करणार आहोत.
साहेब, फॉर्म फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
आपलं ओवेसींशी
फॉर्म कधी भरताय थेट आता हे सांगायची वेळ आली.
नाही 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 अजून मी त्याच्या संदर्भात मला त्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स आला नाही आणि माझं देखील चर्चा सुरू आहे, माझी बोलणं सुरू आहे. मी त्यांना थोडासा वेळ मागितला विचार करायला.
आपलं ओवेसींशी थेट काही बोलणं झालेलं आहे का या संदर्भात?
नाही नाही अजिबात
साहेब, तुम्ही अठ्ठावीस एप्रिलला म्हणता, पण फॉर्म भरायची तारीख तर एकोणीस एप्रिल.
नाही. मी माझी राजकीय भूमिका आहे, त्याच्या अगोदर हे उमेदवारीच्या संदर्भामध्ये मला जर काही मेसेज आला आणि मी त्यांना म्हटलं मला एक चार दिवस द्या, त्या चार दिवसामध्ये विचार करून मी तुम्हाला कळवतो.